शासकीय रुग्णालयात रुग्णांवर उपचार कमी आणि चोरट्यांचा ससेमिरा अधिक. रुग्ण झोपले की चोरटे जागे होतात. अमरावतीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात सुरू आहे चोरीचं सत्र. औषधीसाठी दाखल होणाऱ्या गरीब रुग्णांवर आता उपचारांपेक्षा स्वतःच्या वस्तूचं रक्षण करणं हेच जास्त मोठं आव्हान बनलंय. रुग्ण झोपले की चोरटे वार्डात होतात दाखल. सलाईन लावलेल्या आदिवासी मुलांचेही मोबाईल चोरण्याचा प्रयत्न झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सरकारच्या सर्वात मोठ्या रुग्णालयातच जर सुरक्षितता राहिली नसेल तर मग या गरीब रुग्णांचा वाली कोण? सिटी न्यूजचा हा स्पेशल रिपोर्ट दाखवतोय जिल्हा सामान्य रुग्णालयातील सुरक्षिततेचा बुरुखा.
जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावतीचं सर्वात मोठं शासकीय रुग्णालय, पण इथे उपचारांपेक्षा चोरीचं सावटच अधिक. रुग्ण झोपले की चोरटे जागे होतात. वार्डातच चोरटे फिरत असल्याचे प्रकार समोर येत आहेत. मेळघाट आणि दूरवरून आलेले गरीब रुग्ण, सलाईन लावलेले असताना मोबाईल चोरीचा प्रयत्न, भीतीने वार्डाबाहेर धावणारा रुग्ण, ही दृश्य धक्कादायकच म्हणावी लागतील. रुग्णालयात पोलीस चौकी आहे, खाजगी सुरक्षा रक्षकही आहेत, तरीही चोरीचे प्रकार सर्रास घडतात. मोबाईल, पैसे आणि इतर महत्त्वाच्या वस्तू रात्रीच्या वेळेस गायब होतात. पूर्वी काही चोरटे पकडले गेले, पण आता तेच पुन्हा सक्रिय झाले आहेत. गरीब रुग्णांचा वाली या रुग्णालयात कोणीच राहिलं नाही का? आजही अनेक रुग्ण आपल्या सामानाच्या सुरक्षेसाठी झोपण्याऐवजी रात्रभर जागतात. प्रशासन आणि सुरक्षा व्यवस्था पूर्णतः अपयशी ठरताना दिसत आहे. आता तरी प्रशासन जागं होईल का, हा प्रश्न आता उद्भवत आहे.
रुग्णालयात उपचार मिळणार की चोरीचा त्रास? पोलीस चौकी असूनही चोरटे मोकाट. खाजगी सुरक्षा असूनही रुग्णांची सुरक्षा राम भरोसे. गरीब रुग्णांच्या मदतीसाठी उभारलेलं रुग्णालय आज त्यांच्या दुःखात भर घालतंय. प्रशासन आणि सुरक्षा यंत्रणा झोपली असताना चोरटे मात्र जागी आहेत. याच वेळी आली आहेत या प्रशासकीय गोंधळावर कारवाई करण्याची वेळ.